नमस्कार मंडळी, आज पावट्याची आमटी बनवूया. काही भागामध्ये याला वरणा म्हणतात, आमच्याकडे पावटा म्हणतात. थंडीच्या दिवसामध्ये मिळणारा पावटा, त्याची आमटी कशीही बनवली तर चवीला होते. त्यामध्ये मसाले न घालता आमच्याकडे ही आमटी बनवतात. लसणाच्या फोडणीत बनवलेली आमटी चवीला अप्रतिम लागते. जास्तीचे मसाले घातले तर कधी कधी त्या मसाल्याची चव त्या भाजीला लागते, म्हणून कधी जर बनवली नसेल तर या पद्धतीने नुसत्या लसणाच्या फोडणीतली बनवून पहा, चवीला अप्रतिम लागते. भाकरी असो किंवा भात असो त्याबरोबर खाण्यासाठी. या पावट्याच्या शेंगा मी सोलून घेतलेल्या आहेत. चला तर मग आमटी बनवून घेऊया. आमटी बनवण्या अगोदर पावटा थोडासा भाजून घ्यायचा. गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी भाजून घेणार आहे. तुम्हाला जर असा भाजून घ्यायचा नसेल तर तेलाच्या फोडणीमध्ये टाकताना त्यामध्ये भाजून घेतला तरी चालेल, परंतु मी सुरुवातीला असा तव्यामध्ये थोडासा भाजून घेणार आहे. 1-2 मिनटं तव्यात भाजून घेतला, छान असे डाग पडलेले आहेत. चला तर आपण फोडणी करून घेऊया. गॅसवरती कढई ठेवली आणि तापलेल्या कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालायची आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. 7 ते 7 लसणाच्या पाकळ्या मोठ्या कुटून घेतलेल्या ते तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. लसूण हलकासा सोनेरी रंगापर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे आमटीला पण छान चव येते. प्रत्येक भाजीमध्ये वापरला जाणारा कांदा लसूण मसाला, मग तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. 2 मोठे चमचे मी कांदा लसूण मसाला त्यामध्ये घातलेला आहे. कांदा लसूण मसाला जरा परतून घेतला आणि पावटा जो भाजून घेतलेला तो आता यामध्ये परतून घ्यायचा. आता भाजून घेतलाय पावटा म्हटलं तर जास्त वेळ परतून घ्यायची गरज नाही. सुरुवातीला जर भाजला नसेल तर इथं फोडणीत थोडासा पावटा भाजून घेतला तरी चालेल. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात आमटी बनवायची आहे तेवढं त्यामध्ये पाणी घालायचं. मी सुरुवातीला जे कांदा लसूण मसाला घातलेला आहे तो करपू नये म्हणून 1-2 चमचे त्यामध्ये पाणी घातलं आणि छान असं परतून घेतलं. अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा त्यामध्ये हळद घालायची. गरजेनुसार पाणी घालायचं. आता जेवढ्या प्रमाणात तुम्हाला आमटी बनवायची आहे तेवढं त्यामध्ये पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं. एक उकळी येऊ द्यायची आणि मंद आचेवरती छान असं ही भाजी शिजू द्यायची. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली आणि उकळी आल्यानंतर मंद आचेवरती ही पावट्याची रस्सा भाजी छान अशी शिजू दिली.
आमटीला छान अशी उकळी आली आहे. भाजी मंद आचेवरती शिजते तोपर्यंत त्यामध्ये मसाले घातले नव्हते म्हणून भाजलेलं शेंगदाण्याचं कूट 2 चमचे घातलं, छान असं मिक्स करून घेतलं आणि पुन्हा एक 2 मिनिटासाठी भाजी शिजू दिली. भाजीतील पावटा शिजला की गॅस बंद करायचा आहे. भाकरी असो किंवा भात असो किंवा चपाती असो त्याबरोबर खाण्यासाठी ही आमटी चवीला छान लागते. कधी जर या पद्धतीने बनवली नसेल तर अगदी साधी सोपी या पद्धतीने नक्की बनवून पहा.